रामकृष्ण हरी. आजची कथा संत नामदेव आणि विठोबा. ही कथा आहे त्या भक्ताची ज्याने देवाला इतकं प्रेम दिलं की देव स्वतः त्याच्या संगतीला येऊ लागला. संत नामदेव वारकरी संप्रदायातील एक महान संत. बालपणापासूनच त्यांना भगवंतांच्या चरणी प्रगाढ भक्ती होती. त्यांच्या जिभेवर एकच नाव सतत असायचं, विठोबा विठोबा. लहान असताना नामदेव आपल्या आईबरोबर पंढरपूरला जात असत. विठोबाच्या मूर्तीसमोर तासनतास उभे राहून ते फक्त भगवंताला पाहत असत. एकदा आई म्हणाली, बाळा घरी चल, विठोबा मूर्ती आहे, तुला काहीच देणार नाही. नामदेव म्हणाले, आई तू म्हणतेस ती मूर्ती आहे, पण मी पाहतो तो माझा साक्षात माझा विठोबा आहे. तो माझ्याशी बोलतो, माझं ऐकतो. आईने थोडं हसून घेतलं, पण लवकरच सर्वांना जाणवू लागलं की नामदेवाचं विठोबावरचं प्रेम काही वेगळंच आहे. एकदा विठोबाच्या मंदिरात अन्न वितरण सुरू होतं. सर्व ब्राह्मण वऱ्हाडी लोक अन्न घेत होते, पण एका गरीब हरिजन भक्ताला कोणीही अन्न देईना. तो निराश होऊन मंदिराच्या बाहेर बसला. नामदेव हे पाहून थेट विठोबाच्या मूर्तीसमोर गेले आणि म्हणाले, देवा, तुझ्या दारात हा भुकेला माणूस उपाशी जातोय आणि तू काहीच करत नाहीस. मग तू कुठला पांडुरंग, कुठला रक्षक? इतकं बोलून नामदेव त्या भक्ताला स्वतःच्या हाताने अन्न देऊन आले. रात्र झाली, सर्व झोपी गेले, पण विठोबा मूर्तीतून उतरून नामदेवाच्या घरात गेला. त्याने नामदेवच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाला, तू फक्त माझं नाम घेत नाहीस, तू माझ्या रूपाला जिवंत करतोस. तू माझ्या भक्तांमध्ये मला ओळखतोस, म्हणून मी तुझा आहे आणि तू माझा. तात्पर्य, खरी भक्ती ही मूर्तीमध्ये नव्हे, भक्तांच्या सेवेत असते. देव त्या ठिकाणी असतो जिथे प्रेम, समर्पण आणि करुणा असते. संत नामदेव हे जणू भक्तीचं मूर्तिमंत रूप होते. त्यांचं जीवन शिकवते की देव मंदिरात नसतो, तो असतो आपल्या कृतीत. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.